नमस्कार मित्रांनो, आपल्या गोष्ट शेतकऱ्यांची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साळवा येथे जे नाविन्यपूर्ण जे उपक्रम राबवले आहेत त्याबद्दल आपण माहिती विचारणार आहोत. तर सर आपल्याला त्यांनी जो आगळा वेगळा उपक्रम केलेला आहे त्याबद्दल माहिती देणार आहेत. सर, आपला जो आगळा वेगळा उपक्रम आहे त्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
नमस्कार, माझे नाव साईनाथ दिगंबरराव पाटील. मी या ठिकाणी विषय शिक्षक आहे. आमचे मुख्याध्यापक आदरणीय गजेंद्रजी मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेमध्ये बालसंसद निर्मिती करण्यात आलेली आहे. जसे की आपण पाहतो, देशांचा राजकारभार व्यवस्थित व सुव्यवस्थित चालावा, त्याच धर्तीवर आपल्या शाळेमध्ये देखील सर्व नियमाने सुस्थितीत व सुव्यवस्थित चाललं पाहिजे, यासाठी आमच्या शाळेमध्ये बालसंसद निर्माण करण्यात आलेली आहे. ही बालसंसद सर्व वर्गामध्ये तयार करण्यात आलेल्या मंत्रिमंडळाच्या साह्यानं शाळा अगदी शाळा भरण्याच्या सुरुवातीपासून तर शाळा सुटेपर्यंत तसेच शाळेत चालवण्यात येणाऱ्या सर्व नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये या सर्व बालसंसदेच्या माध्यमातून, मार्गदर्शनातून, नियोजनातून हा कार्यक्रम आम्ही अगदी यशस्वीरित्या पार पाडतो आणि आपली शाळा उपक्रमशील शाळा म्हणून नाविन्य येण्यासाठी या बालसंसदेचा खूप अमूल्य असं वाटा आहे. त्याबद्दल मी आमच्या शाळेत निर्माण करण्यात आलेल्या किंवा स्थापन झालेल्या बालसंसदेचं त्यांच्याच माध्यमातून ते करत असलेल्या कार्याची ओळख तुम्हाला मी करून देणार आहे.
बर, तर मित्रांनो, आता आपल्याला ह्या मुली जे यांच्याकडे पद आणि यांचं जे मार्ग जे काम आहे ते आपल्याला सांगणार आहेत.
नमस्कार, माझे नाव अश्विनी धोंडबा सोळंके. मी या शाळेची पंतप्रधान आहे.
नमस्कार, माझे नाव दीपाली विठ्ठल कदम आहे. मी या शाळेची उपपंतप्रधान आहे.
नमस्कार, माझे नाव दुर्गा बाळू पायकराव. मी या शाळेची शिक्षण मंत्री आहे.
बोल ना, काम सांग. जवळ.
माझं काम मुलांना शिकवण्याचं आहे. शाळेत अभ्यासाचे गट केलेले आहेत, त्यांना सांगणे आणि वर्गाच्या मॉनिटरला सूचना देणे, ज्यांना काही येत नाही त्यांचा अभ्यास घेणे हे माझं काम आहे.
नमस्कार, माझे नाव मीरा गोविंद माखणी. मी या शाळेची सांस्कृतिक मंत्री आहे. प्रत्येक कार्यक्रमाचे नियोजन लावून देणे व त्या त्या कार्यक्रमाचा जोपर्यंत कार्यक्रम होत नाही तोपर्यंत कार्यक्रमाची बरोबर नियमितपणे कार्यक्रम होते का नाही बघणे ही माझं काम आहे.
नमस्कार, माझे नाव सृष्टी शंकरावटे. मी या शाळेची क्रीडा मंत्री आहे. सर्व वर्गात क्रीडा मंत्री नियोजित केले आहेत. त्या विद्यार्थ्यांना वार दिले आहेत. त्या वारानुसार ते विद्यार्थी आपले खेळ घेत आहेत.
नमस्कार, माझे नाव आरती तुकाराम करंडे आहे. मी या शाळेची स्वच्छता मंत्री आहे. सर्व वर्गात स्वच्छता मॉनिटर आहे. त्या मॉनिटरला मी सांगते वर्ग स्वच्छ झाले की नाही.
नमस्कार, माझे नाव सिद्धिका माधवराव माखणे. मी या शाळेची अन्न पुरवठा मंत्री आहे. मी सर्वांच्या वर्गात अन्न पुरवठा मंत्री आहे. त्याच्या वर्गात जाते आणि सर्वांना लाईनीत घेऊन येते.
नमस्कार, माझे नाव धनश्री संतोष माखणे आहे. मी या शाळेची पर्यटन मंत्री आहे. माझे काम सहल नेणे आहे.
नमस्कार, माझे नाव कृष्णा बाबाराव करंडे आहे. मी झाडाची काळजी घेतो आणि भाजीपाला लावणे हे काम करतो. झाडाला पाणी देणे व झाडाला खत टाकणे हे काम माझे.
आपलं फक्त नाव नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव लक्ष्मीकांत भगवानराव चापोले आहे. आदर्श राज्यकर्ता म्हणून इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख आहे. त्यांनाच आदर्श मानून आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गजेंद्र मोरे सर यांनी आमच्या शाळेमध्ये जे आम्ही 10 शिक्षक आहोत त्यांच्यामध्ये खाते वाटप केलेलं आहे आणि त्या खाते वाटपाअंतर्गत माझ्याकडे या शाळेमध्ये ज्या ज्या परीक्षा होतात त्या सर्व परीक्षेचं सगळं जे हे आहे, म्हणजे ते आयोजन करण्यापासून त्या सगळ्या परीक्षा घेण्यापर्यंत सगळी जबाबदारी माझ्यावर आहे. आणि त्या अनुषंगाने आमच्या शाळेमध्ये स्पर्धा परीक्षा होत असतात. साळवा मॅथ्स नावाची एक परीक्षा होत असते, जनरल नॉलेज नावाची एक परीक्षा होत असते. अशा अनेक परीक्षा आमच्या शाळेमध्ये होत असतात आणि त्या परीक्षा अत्यंत वस्तुनिष्ठ पद्धतीने आम्ही आमच्या शाळेमध्ये जे मंगल कार्यालय आहे त्या ठिकाणी ह्या परीक्षा घेत असतो. त्यानंतर माझ्याकडे दुसरा विभाग आहे ते म्हणजे सहल. आम्ही आमच्या शाळेची निसर्ग सहल मागच्याच महिन्यामध्ये आम्ही घेऊन गेलेलो होतो. येणाऱ्या 8 दिवसामध्ये आमची ऐतिहासिक सहल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वेरूळ अजिंठा लेण्या पाहण्यासाठी येणाऱ्या 8 दिवसामध्ये जाणार आहे. अशा प्रकारे आम्ही आमच्या शाळेमध्ये असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतो आणि माझ्याकडे जे विभाग आहे त्या विभागाची सर्व जी जबाबदारी आहे मी त्या ठिकाणी पाहत असतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गजेंद्र मारुतीराव मोरे. मी या शाळेचा उच्च श्रेणी मुख्याध्यापक आहे. या ठिकाणी जे शैक्षणिक ज्ञानदानाचं काम आमचे शिक्षक वर्ग करत असतात, त्यांच्यामध्ये प्रेरणा निर्माण करून त्यांनी केलेल्या चांगल्या कामाचं कौतुक करून त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देणं, शाळेत जे विविध उपक्रम राबवले जातात त्या विविध उपक्रमावर लक्ष देणं आणि शालेय पोषण आहार असेल, परिसर स्वच्छता असेल किंवा भौतिक सुविधेच्या बाबतीमध्ये कुठेही कमतरता पडणार नाही याची दखल घेऊन विद्यार्थी हे या स्पर्धेच्या युगात टिकले पाहिजेत, शिकले पाहिजेत आणि शाळेबद्दल त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची आणि आदराची भावना निर्माण झाली पाहिजेत. म्हणून विद्यार्थ्याचे जे उपक्रम आहेत त्यांना त्यांच्यामध्ये सुद्धा एक प्रकारची चेतना निर्माण करणे, प्रेरणा देणे हे माझं काम आहे. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सतीश गुलाबराव कदम. मी या शाळेमध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत आहे आणि सर्व शिक्षकाच्या समेत मी काम या ठिकाणी करतो. धन्यवाद.
चालते. तर नक्की बघू शकता मित्रांनो, या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साळवा इथे जे नाविन्यपूर्ण उपक्रम जे राबवलेले आहेत ते खूप म्हणजे आपल्या जवळपास या शाळेचा आदर्श प्रत्येक गावातील शाळेनी तसेच या गावाचा आदर्श अन्य गावांनी घेऊन आपल्या शाळेमध्ये सुधारणा करून येणाऱ्या पिढीला आणि येणारी पिढी कशी घडेल याकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच हे जे भारताचं स्वप्न आहे, जे महासत्ता बनण्याचं आहे, ते नक्कीच पूर्ण होईल अशी मी आशा करतो. आणि यांच्या जे उपक्रमाचं जे अनुकरण आपण पाहिलेलं आहे, ते पण अन्य व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.